दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत अबकी बार 400 पार म्हणणाऱ्या भाजपला तडीपार करण्यासाठी आता विजयाची तुतारी वाजवायची आहे. भाजपाला हात दाखवून मशाल पेटवायची आहे, असं आवाहन युवा नेते आदित्य ठाकरे यांनी उरणच्या जाहीर सभेतून केलं. मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी गुरुवार दिनांक 9 मे रोजी उरणमध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. उरण नगर परिषदेच्या तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत युवा नेते माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी भाजप प्रणित केंद्र आणि राज्य सरकारच्या कारभारावर चांगलेच टीकेचे आसूड ओढले. दक्षिणेकडील राज्यांनी ठरवलंय की भाजपला डोक्यावर बसवायचं नाही. उत्तर भारतातही बदल आणि परिवर्तनाचे वारे वाहतायत. महाराष्ट्रातही अगदी अशी स्थिती आहे. त्यामुळे अबकी बार 400 पारची घोषणा करणारे भाजप चंद्रावरून की अमेरिकेतून कुठून 400 पार करणार, असा रोखठोक सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला.
आता परिस्थिती आहे सत्यमेव जयतेसाठी लढण्यासाठी. आतापर्यंत भाजपा सत्तामेव जयते ह्याच्यात विश्वास ठेवत होती, आता सत्यमेव जयतेची ताकद काही या भाजपला दाखवून दिली पाहिजे. किती बोलायचं, काय बोलायचं हा प्रश्न पडत चाललेला आहे. पण आज एक 33 वर्षाचा तरुण म्हणून आजूबाजूला जेव्हा बघत असतो, आसपास बघत असतो, तरुणांशी बोलत असतो, चर्चा करत असतो, माझ्या महाराष्ट्रावर जो अन्याय होता त्याविरुद्ध मी लढत आहे. 2022 ला जी गद्दारी झाली, जेव्हा आपलं सरकार पाडलं, आपला पक्ष फोडला, 23ला राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, 24ला काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न झाला, पवार परिवार फोडलं गेलं. काल परवाकडे आपण पाहिलं पवार विरुद्ध परिवार, हे सगळं जे भाजपाने घाणेरडं राजकारण, नीच राजकारण आपल्या देशात आणलं, त्याच्या विरुद्ध मी लढत आहे. त्यावेळी कदाचित 2022 ला सरकार पडल्यानंतर, पक्ष फोडल्यानंतर राजकारण सोडू शकलो असतो मी, परदेशी जाऊ शकलो असतो, दुसरं काहीतरी करू शकलो असतो. पण मी शपथ घेतलेली आहे की मी माझ्या महाराष्ट्रासाठी लढणार म्हणजे लढणार आणि जिंकणारच. या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींसाठी लढणार, या देशाच्या तरुण तरुणींसाठी लढणार, या महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणार, या देशाच्या मातीसाठी लढणार. आणि माती म्हणजे नुसतं माती नाही, आपले माणसं सगळी आपण ह्या माती, मा माती माणूस जसं ममता दिदींनी सांगितलेलं, त्याच महाराष्ट्रासाठी मी इथे लढत आहे. आज आपण पाहत आहोत जे देशातली परिस्थिती सांगतो, चला महाराष्ट्रातल्या परिस्थितीची आढावा घेऊया, 5-7 मिनिटात घेऊया, फटाफट जाऊया, कारण आता परत वेळ होईल. आणि घड्याळ आपल्या हातात नाही, आता हातात तुतारी आलेली आहे, ते तुतारी आता वाजवायची आहे, मशाल पेटवायची आहे, हात दाखवायचा तर भाजपला दाखवायचा की ताकद काय आहे. पण आज इथे महिला खूप मोठ्या संख्येने आल्यात आणि मी हे नेहमी म्हणत असतो, जिथे महिला आहेत तिथे विश्वास आहे, जिथे विश्वास आहे तिथे विजय आहे.
अनेक सभांमध्ये उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून, उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख मानून 50%हून जास्ती महिला येत असतात. आज मी ह्या महिलांना विचारत आहे, तुम्ही हा देश जसा भाजप चालवत आहे ते तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे का? दोन चार उदाहरणं देतो मी. तो कर्नाटकामधला राक्षस रेवण्णा, प्रज्वल रेवण्णा, हजारो महिलांचा बलात्कार केलेला आहे. 2 की 3 हजार व्हिडिओ आहेत त्याचे. घरातल्या महिलांना छळलेलं आहे, बाहेरच्या महिलांना छळलेलं आहे, पक्षातल्या महिलांना छळलेलं आहे. त्याच रेवण्णासाठी, त्याच रेवण्णाच्या प्रचारासाठी प्रधानमंत्री महोदय स्वतः गेले होते. त्याच प्रज्वल रेवण्णासाठी भाजपने काम केलं आणि त्याच प्रज्वल रेवण्णाला वाचवायला ज्या दिवशी त्याचं मतदान झालं त्याला जर्मनीला पळून जायला मदत केली.
lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.